Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
स्वर्गवासी शारदादेवी साळुंके पाटील तथा सर्वांच्या लाडक्या काकींनी संपूर्ण आयुष्यभर उपेक्षित आणि दुर्लक्षित घटकांना न्याय देण्याची भूमिका घेतली. त्यांनी कधीच जातीपातीचा आणि पक्षपातीचा विचार केला नाही. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन सांगोला येथे सुरू करण्यात आलेल्या शारदादेवी महिला सेवा कार्यालयातून सांगोला शहर आणि तालुक्यातील पीडित महिलांना नक्कीच न्याय मिळेल, असा विश्वास देशातील सर्वात तरुण आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील, माजी नगराध्यक्ष अनिल खडतरे, माजी नगरसेवक सचिन लोखंडे, सिद्धेश्वर उर्फ नाथा जाधव आदींसह राणी उर्फ आफरीन शेख, रेश्मा खतीब, पूजा बोराटे, संध्या काटे आणि शोभा शिंदे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. सांगोला शहर आणि तालुक्यातील अनेक महिलांना घरगुती, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा वेळी त्यांच्या समस्या मांडण्यासाठी त्यांना त्यांच्या हक्काचं व्यासपीठ मिळावे, याच भावनेतून सांगोला येथील महिलांनी स्वतः पुढे येऊन शारदा देवी महिला सेवा कार्यालय सुरू केले. या कार्यालयातून नक्कीच महिलांना त्यांचा हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी मदत होईल, असा आशावाद शेवटी आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला. स्वर्गवासी शारदादेवी साळुंके पाटील यांच्या विचारातून आणि संस्कारातून सुरू झालेल्या या सेवा कार्यालयातून सांगोला तालुक्यातील गोरगरीब, दीन दलित, बहुजन तसेच शेतकरी, शेतमजूर महिलांचे प्रश्न सुटावेत, हीच आमची अपेक्षा आहे. सांगोला तालुक्यातील दीन दलित, पीडित, उपेक्षित आणि शेतमजूर महिलांना या सेवा कार्यालयातून नक्कीच हक्काचं व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.